वंड्या कि मानता नहीं. बघू शकता मित्रांनो, शेळ्या आता चरून आराम करताय. सकाळची कामं उरकायची बाकी आहेत अजून. आणि चरून येऊन शेळ्यांना रोजचं एवढं पाणी लागतं बघा, जवळपास 100 लिटर. सकाळ संध्याकाळ जवळपास 100 आणि 50, 150 लिटर पाणी पितात शेळ्याबरोबर. हे बघा, त्याच्यानंतर हा लक्षा, हा बकासूर, हे बघा आत्ता घेतला मित्रांनो नवीन, चालला होता नको त्या ठिकाणी, घेऊन टाकला मग. आणि तिकडं आपले प्यारे शंकरभाई आणि इकडं तुमचा आवडता लाडका रंधेभैया. तर नमस्कार मित्रांनो, मी रंधेभैया आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत होतो. मित्रांनो, तुम्ही सर्वजण वाट पाहत होतात की रंधेभैया रंधेभैया व्हिडिओ कधी येईल. हे बघा गाभण शेळी कशी आहेत आता, जबरदस्त ना, घरी ठेवून घेतली. बघू पुढच्या गाडीला इकली तर आहे, नाही तर मग राहिली घरी. बाकीच्या सर्व शेळ्या विकलेल्या आहेत आता. ह्या आपल्या घरच्या शेळ्या आहेत, ह्या आपण विकत नाही. तर मित्रांनो, आणखी एक गोष्ट की मी आज निघणार आहे गुजरातला. तर आज मी गुजरातला चाललेलो आहे मित्रांनो. तर नवीन नवीन शेळ्या तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन लॉटमध्ये मी घेऊन येणार आहे. तर नवीन लॉट मित्रांनो लवकरच येत आहे काठेवाडी शेळ्यांचा. तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कारण मी गुजरातला असल्यानंतर कोणाचेही कॉल रिसीव करत नाही, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर खाली दिलेला जो नंबर आहे तो व्हॉट्सअपचा नंबर आहे आणि ज्या टायमाला गाडी येणार त्या टायमाला मी सुद्धा खरेदी झाली त्या टायमाला सुद्धा व्हिडिओ येतील. त्याच्यानंतर गाडी कधी येणार याचेसुद्धा व्हिडिओ तुम्हाला येतील, जेणेकरून तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहू शकता. त्याच्यानंतर अजून एक दुसरा नंबर मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून 100% विचारू शकता कसं आहे काय आहे. आणि किमती तुम्हाला मी माल खरेदी झाला की किमती तुम्हाला सांगत चालणार आहे की बाबा किती रुपयापर्यंत तुम्हाला गाभण शेळी खाली शेळी मिळेल. तर बघू शकता तुम्ही, आपल्याकडे तसं व्यवस्थित रेटमध्येच आपण शेळ्या विकत असतो, काही विषय नाही आहे. तुम्हाला एकदम व्यवस्थित रेटमध्ये मी सांगतो तुम्हाला, हायेस्ट शेळी कोणती बी घेतली तरी 20,000च्या वरती जाणार नाही. फक्त एक 5-10ची पट्टी घ्या आणि 5-10ची पट्टी घेतली तर 17-18नाच पट्टी बसेल तुम्हाला. 10ची पट्टी जर घेतली तर, 5ची घेतली थोडी वर जाईन. पण मग ह्या अशा क्वालिटीच्या शेळ्या जर घेतल्या लंब्या लचक्या उंच पूर्ण मापाच्या तर जबरदस्त नियोजन. आता मी बळजबरी लोकांना म्हणत होतो शेळी घ्या घ्या घ्या, कोणी घेतली नाही. खालीवर का असे म्हणे, तर म्हटलं राहू द्या आता. तर बघू शकता मित्रांनो, तुमचा प्यारा लाडका रंधे भैया गुजरातसाठी निघलेला आहे. तर निघता निघता आपण आशीर्वाद घेऊया आपले वडील श्री आणि माता श्रींचे. तर चला तर मग हे बघू शकता इकडं. हां, तर हिला मस्टडीज झाला होता मित्रांनो. बघू शकता दोन्हीही सडी एकदम व्यवस्थित आलेले आहे. दूध पण एकदम व्यवस्थित क्लिअर झालेलं आहे. बाकी काही नाही विषय. मग यावा का मग?
चला मग ते वल्ल काय? हा, वल्ल काय? होगा होगा, मिर्ची की फाड़ जाएगी इधर नीचे.
अरे मैं हूं ना भाई संधी सुद्धा, तुम काय को टेन्शन लेते. बघा मित्रांनो, तर काहीही अडचण आली तुम्हाला तर व्हॉट्सअपवर कॉल करा फक्त.
ते पोरानं पैसे काढले की नाही पाय पा.
सॉरी, हे बघू शकता. तर काहीही अडचण आली मेडिसिनच्या बाबतीत तर फक्त व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा, कारण फोन मी आता इथून पुढे कमीत कमी जोपर्यंत मी खरेदी चालू असते तोपर्यंत मी कोणाचीही कॉल रिसीव्ह करत नाही. तर तेवढं तुम्ही एक लक्षात ठेवा, कारण कसं असतं टायमाची किंमत आहे मित्रांनो. आणि बाकी आपले कैलास भाऊ म्हणत होते व्हिडिओ टाका रंधे भैया, व्हिडिओ टाका, तर व्हिडिओ आलेला आहे. ओ भाई, कोंबडीच्या अंड्यामध्ये, कोंबडीचं अंड कबूतर खाली, त्यांचे दोन पिल्ल ते बघा. आणि कोंबडीचं अंड याच्यातून बी पिल्लू निघन आता एखाद्या वेळेस, कारण आता ती कबूतरची पिल्ल निघले म्हणल्यावर हे बी निघन बाबा. हे बघू शकता मध्ये दोन पिल्ल आणि ह्या अंड्यातून बी पिल्लू निघेल आता. इकडे काय आहे, एक पिल्लू आहे काय का नो, दोन पिल्ल आहे. आणि हा आपला कबूतर इकडे, इथे पण दोन पिल्ल आहे. हा नाही गोटरला. पहा दुपारच्या टायमाला सगळे नर राहते. हा बी नर आहे, हे बघा. तर असा काही विषय आहे. चार खोप्यात चारच जोड्या ठेवल्या आपण आता. हे बघा, तो एक नर, हा एक नर, हा एक नर आणि तो मधी तो एक नर. दुपारच्या टायमाला नर, संध्याकाळी मादी असते. हे सगळे भाऊ भाऊचे. कसं आहे क्वालिटी.
काही विकले मी 500 रुपये जोडीनं, काही 400 रुपये जोडीनं आणि चार जोड्या माझ्या आवडतीचे मी ठेवल्या. आता हे बघा, या क्वालिटीच्या जोड्या आहेत. आता त्याच्यात कोंबडीचं पिल्लू निघेल, ते घरच्यांना सांगून ठेवावं लागेल, त्याची काळजी घ्या. कोंबडी पालनाचा बी व्यवसाय आपला आहे. बाकी चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या मस्तपैकी ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. आपले ह्या इथं खारुताईचे पिल्लं बी असतात, पण आता खारुताई मेली का जगली काही कळलंच नाही. तर पिल्लं आहे त्याच्यामध्ये, बघूयात काय होतं काय नाही ते. चला, bye bye, love you all.